केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा समाचार घेण्यासाठी घेतलेल्या पत्रकार परिषदेत शरद पवारांनी जोरदार शाब्दिक फटकेबाजी करून अमित शहा यांच्यावर चांगलाच निशाणा साधलाय. पण प्रत्यक्ष राजकीय कृतीमध्ये मात्र उद्धव ठाकरेंचं स्वबळ पंक्चर करून टाकलंय. शरद पवारांनी आज मुंबईत पत्रकार परिषद घेतली, पण त्यापूर्वी संजय राऊत त्यांना भेटून आले होते. या पार्श्वभूमीवर पवार दुपारी पत्रकार परिषद घेणार आहेत, त्यावर लक्ष ठेवा अशी सूचना संजय राऊत यांनी पत्रकारांना दिलेली. अमित शहांच्या टीकेला शरद पवारांनी नक्की काय प्रत्युत्तर दिलंय जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHARLive. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी शिर्डीतील भाजपाच्या अधिवेशनाला संबोधित करताना शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार टीका केलेली. शरद पवारांच्या एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मधील बंडाचा उल्लेख करत शाह यांनी राज्यातील दगाबाजीच्या राजकारणाला गाडलं असल्याचं म्हटलेलं. शरद पवारांनी आजच्या पत्रकार परिषदेत अमित शाह यांच्या टीकेला आता प्रत्युत्तर दिलंय. महाराष्ट्रातल्या मतदारांनी पवारांच्या दगाफटक्याचे राजकारण वीस फूट गाडलं अशी टीका शाह यांनी भाजपाच्या महाअधिवेशनात केली होती. पवारांनी शाह यांच्या टीकेला तडीपार गृहमंत्री आणि शाम भटाची तट्टाणी असं म्हणत प्रत्युत्तर दिलंय. मात्र त्या पलीकडे जाऊन पवारांनी उद्धव ठाकरेंच्या स्वबळाला पंक्चर करून टाकलं. उद्धव ठाकरेंनी मुंबईसह महाराष्ट्रातल्या महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे काँग्रेसचे नेते अस्वस्थ झालेत. काँग्रेस नेत्यांनी शिवसेनेवर आगपाखड केली आहे. पण त्या पलीकडे खरं म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीची आता मोठी गोची झाली आहे. कारण उद्धव ठाकरेंनी स्वबळावर निवडणुका लढवायचा निर्णय घेतल्यानंतर पवारांच्या पक्षाला देखील दुसरा कुठला मित्र पक्ष उरला नव्हता. अशा स्थितीत पवारांच्या पक्षाला स्वबळावर निवडणुका लढविणे फारच कठीण चाललंय. मुंबई, पुणे सारख्या महापालिका लढवताना पवारांच्या पक्षाला उमेदवार मिळणं कठीण झालंय. त्यामुळे पवारांनी महाविकास आघाडी पुन्हा महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका एकत्र लढवण्याचा प्रयत्न करेल असं सांगण्यासाठी आजची पत्रकार परिषद घेतली. जिथे शक्य होतील तिथे एकत्र निवडणुका लढवाव्यात, जिथे शक्य नाही तिथे आपापल्या पक्षांनी आपल्या बळानुसार निवडणूक लढवावी अशी सूचना पवारांनी केली. पुढच्या दहा दिवसांमध्ये महाविकास आघाडीतला मित्रपक्षांची बैठक बोलवून एक निश्चित रणनीती आखण्याच्या कामाला सुरुवात शरद पवारांनी केली. या सगळ्यात पवारांनी उद्धव ठाकरेंचं स्वबळ पंक्चर करून टाकलं. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने मुंबई महापालिकेमध्ये सर्वेक्षण करून स्वबळावर लढवायचा निर्णय घेतला. त्यानिमित्तानं पक्षाला नवसंजीवन देण्याचा उद्धव ठाकरेंचा विचार आहे.
काँग्रेसला त्यांनी दूर लोटलंच होतं, पण पवारांच्या पक्षाची त्यामुळे फारच गोची झाली. म्हणून पवारांनी महापालिका, जिल्हा परिषद निवडणुका महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढवायची गुगली टाकली. या निमित्तानं जमेल तशी आणि जमेल तिथे महाविकास आघाडी टिकून त्याचा लाभ घेण्याचा पवारांचा डाव उघड झाला. पण आजच्या पत्रकार परिषदेच्या आधी त्यांना संजय राऊत भेटून गेले होते. त्यातूनच पवारांचे आणि राऊतांचे काही ठरले असावे अशी अटकळी आता राजकीय वर्तुळात बांधल्या जात आहेत. या पत्रकार परिषदेत शरद पवार म्हणाले की आज जे गृहमंत्री पदावर बसले आहेत ते अत्यंत प्रतिष्ठेचे आणि महत्त्वाचे पद महाराष्ट्रातल्या यशवंतराव चव्हाण, शंकरराव चव्हाण आणि उत्तुंग नेत्यांनी भूषवलं होतं. त्यांनी त्या पदाची प्रतिष्ठा राखली देखील होती. आजचे गृहमंत्री ज्या गुजरात राज्यातून येतात त्या गुजरात राज्यात बाबूभाई पटेल, चिमनभाई पटेल यांच्यासारखे उत्तम प्रशासक मुख्यमंत्री पदावर राहिले. मात्र यापैकी कोणालाही त्यांच्या राज्याने तडीपार केलेलं नव्हतं असं पवार म्हणाले. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये मी मुख्यमंत्री होतो तेव्हा आजचे गृहमंत्री नेमके कुठे होते ते मलाही नाही माहिती, पण त्यावेळी माझ्याबरोबर उत्तमराव पाटील, हशू अडवाणी, डॉक्टर प्रमिलाताई टोपले हे जनसंघाचे नेते मंत्रिमंडळातले सहकारी होते. उत्तमराव पाटील उपमुख्यमंत्री आणि महसूल मंत्री होते. हशू अडवाणी नगरविकास मंत्री होते, तर प्रमिलाताईंकडे आरोग्य खातं होतं. आमच्या पुलोद आघाडीमध्ये वसंतराव भागवत, प्रमोद महाजन यांनी समन्वयाचं काम केलं होतं. त्यावेळी विविध पक्षांमधल्या नेत्यांमध्ये सुसंवाद होता, तेव्हा आजच्यासारखी पातळी घसरलेली नव्हती, अशी खोचक टीका पवार यांनी केली. त्याचबरोबर पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी, गृहमंत्री लालकृष्ण अडवाणी यांच्या काळात देखील सर्व पक्षांच्या नेत्यांची सुसंवाद साधण्याचा प्रघात होता. वाजपेयींनी त्यांच्या पंतप्रधान पदाच्या कारकिर्दीत मला कॅबिनेट मंत्री पदाचा दर्जा देऊन डिझास्टर मॅनेजमेंट कम्युनिटीचे उपाध्यक्ष नेमलेलं. त्यामुळे कुठे इंद्राचा ऐरावत आणि कुणाची तट्टाणी अशी जी मराठी म्हण आहे ती मला आठवते. यापेक्षा मला गृहमंत्र्यांच्या टीकेवर जास्त भाष्य करायचं नाही असंही शरद पवार म्हणाले. ज्या आजच्या गृहमंत्र्यांना गुजरात राज्याने तडीपार केलं होतं तेव्हा ते मुंबईत येऊन बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे आश्रय मागत होते. या संदर्भात माझ्यापेक्षा उद्धव ठाकरे जास्त माहिती सांगू शकतील असं म्हणत शरद पवारांनी अमित शहांच्या टीकेला प्रत्युत्तर देत पंचेचाळीस वर्षांपूर्वीचं सगळंच काढून टाकलं. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधल्या माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.